नारायण राणे व किरण सामंत यांची उमेदवारी अजूनही जाहीर होऊ शकलेली नाही. आठ दिवस झाले सांगत आहे की उमेदवारी जाहीर होणार आहे. त्यांच्या उमेदवारी जाहीर न होण्यामागे कोणते तरी अदृश्य हात आहेत व काल किरण सामंत यांनी Nagpur ला भेट घेतली, त्यामुळे त्यांच्या मागे Nagpur चे हात आहेत की काय असा प्रश्न आमदार वैभव नाईक यांनी उपस्थित केला आहे.
नारायण राणे आणि किरण सामंत यांची उमेदवारी अजूनही जाहीर होऊ शकली नाही आणि राणेंना काल थांबावं शकलं. कालही आज उमेदवारी आठ दिवस सांगतायत की आज होणार, उद्या होणार, परंतु त्यांच्या उमेदवारी जाहीर न होण्यामागे कोणते तरी अदृश्य हात आहेत. आणि काल किरण सामंतांनी Nagpur ला भेट घेतली आहे, त्याप्रमाणे Nagpur चे हात असू शकतील की काय असा प्रश्न मला आहे. आणि त्यामुळेच राणेंनी आता आठ दहा दिवस उमेदवारी झाल्यानंतर ही उमेदवारी घेऊ नये अशी माझी त्यांना विनंती आहे. सामंतांनी अर्ज घेतलेले हे निवडणुकीचे अर्ज आहेत, हे टेंडरचे अर्ज नाहीत, हे पाठी घेता येत नाहीत, हे मॅनेज होत नाहीत, त्यामुळे त्यांनी अर्ज घेतल्यानंतर त्यांनी तो भरावा अशीच माझी त्यांचा मित्र म्हणून सहकार विनंती आहे. खासदार विनायक राऊत हे तिसऱ्यांदा या विभागाचे खासदार म्हणून अर्ज दाखल करणार आहेत. अत्यंत लोकप्रिय खासदार म्हणून त्यांचा परिचय आहे. त्यामुळे यावेळीसुद्धा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्या वतीने आणि यांच्या पदाधिकाऱ्यांच्या उत्साहामध्ये आम्ही उमेदवारी अर्ज दाखल करणार आहोत आणि मला खात्री आहे की ते लाखांपेक्षा जास्त मतांनी यावेळीसुद्धा तिसऱ्यांदा निवडून येणार आहेत.